अन्न, वस्त्र, निवारा या मानवाच्या मूलभूत सुविधा लोकशाहीच्या राज्यात मिळत नसतील तर सामान्य नागरिक काय करेल? तर सामान्य नागरिकासमोर एकच पर्याय राहतो, तो म्हणजे शांततेच्या मार्गानं आंदोलन करणं. हाच पर्याय पेण खारेपाट विकास संकल्प संघटनेच्या माध्यमातून वाशी शिर्की विभागातील रखडलेल्या पाईपलाईनबाबत करण्यात आला आहे. तर संघटनेच्या कार्यकर्त्यांना न्यायालयासमोर हजर राहण्याची नोटीस बजावण्यात आली आहे. सदर उपोषण हटवणं, मध्यम प्रकल्प चतुर्थ सुप्रभात प्रस्तावास मंजुरी मिळून खारपाटाला हक्काचं सिंचनाचं पाणी मिळावं आणि जीवन प्राधिकरण विभागाच्या प्रस्तावित पाणी पुरवठा योजना पूर्ण कराव्यात व खारेपाटातील नागरिकांना प्रति व्यक्ती प्रतिदिन 55 लिटर इतकं पाणी मिळावं, या दोन प्रमुख मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं होतं.
ला आंदोलन झालं होतं.
बूम घ्या.
त्यावेळी आमच्यावर आता न्यायालयातून नोटीस आलेली आहे की तुम्ही 29 तारखेला न्यायालयात हजर राहा आणि तुमचं म्हणणं सांगा, अशा प्रकारची आम्हाला नोटीस आली आहे. त्याबद्दल ही पत्रकार परिषद घेतली.
नमस्कार, मी अभिमन्यू यशवंत म्हात्रे. आज जे आमच्यावर आरोप ठेवलेले आहेत, जी कलमं लावलेली आहेत, ती का लावलेली आहेत? कारण साधारणतः मी विठ्ठलवाडी गावामध्ये आमच्या गावाचाच मी विचार केलं आणि माझ्या खारेपाट विभागाचा विचार केलं तर प्रत्येक गावात 5-5 पाईपलाईन टाकलेले आहेत आणि ह्या पाईपलाईन टाकण्यासाठी साधारणतः 165 कोटी रुपये खर्च केलेत. इतका प्रचंड पैसा खर्च करून सुद्धा त्याच्यात पाण्याचा थेंब नाही येत. आणि माझ्या गावातल्या बहिणी भगिनी ज्या आहेत, आया बहिणी, त्या रात्री अपरात्री 6-6 दिवसांनी येणारं पाणी विहिरीवर भरून ते दूषित पाणी वापरतात. त्याच्यामुळं साथीचे रोग, कावीळसारखे रोग पसरतात आणि त्याच्यामध्ये माणसंही दगावलेली आहेत, काही निष्पाप प्राण गेलेले आहेत. पण हा पाणी येत का नाही याच्यासाठी आम्ही वारंवार MGP office म्हणा किंवा संबंधित विभागाकडे आम्ही मागण्या केल्या, आंदोलनं केली, उपोषणं केली आणि त्यांनी आम्हाला लेखी अधिकृत पत्र, सरकारी पत्रावर आम्हाला तारखा दिल्या, परंतु पाणी मात्र कधी आलं नाही. आणि त्याच अनुषंगाने त्याच्याबद्दलच जाब विचारण्यासाठी आम्ही संबंधित MGPच्या ऑफिसमध्ये गेलो असता आणि त्याला आम्ही त्याच्याबद्दल प्रश्न विचारले असता त्याने आम्हाला साजेसं समर्पक असं उत्तर दिलं नाही आणि त्यामुळे आम्ही तिथे बसून राहिलो आणि ते टाळेबंद आंदोलन एक प्रकारचं झालं आणि त्या अनुषंगाने आमच्यावर केसेस हे कलम लावली गेली. मी खारीपाटीतील नागरिकांना एक आवाहन करतो की ह्या कलम केसेस लागल्या तरी काही हरकत नाही. जर माझ्या विभागामध्ये, माझ्या गावामध्ये माझ्या आया बहिणींचं जर हे त्रास कमी होत असेल तर अशा अशा ज्या आमच्यावर लावलेली कलम आहे त्याच्यापासून होणारी आम्हाला सजा आहे ते आम्ही भोगायला तयार आहोत. परंतु आमच्या विभागाला मिळणारी सजा, पाण्यापासून होणारी हाल हे कुठेतरी थांबवावे आणि हा प्रश्न न्यायालयाने, माननीय न्यायालयाने समजून घ्यावा यासाठी आम्ही आज हे जामीन नाकारत आहोत आणि स्वतःला अटक करून घेत आहोत. धन्यवाद.
नमस्कार, मी हेमंत वंदना रंजन पाटील आणि या ठिकाणी माझे सर्वच खारेपाट विभागातील पाणी प्रश्नासाठी सातत्याने या ठिकाणी आंदोलन करणे माझे सर्व आंदोलक सहकारी आज या ठिकाणी ज्या निमित्तानं आपण उपस्थित आहोत, जी पत्रकार परिषद म्हणून आपण या ठिकाणी घेतोय, सर्वप्रथम मी या ठिकाणी उपस्थित सर्व पत्रकार बांधव, नागरिक, समाजसेवक व इतर सर्व आलेल्या सर्व सहकाऱ्यांचं मनपूर्वक या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो, त्यांचं स्वागत करतो. आजचा मुद्दा असा या ठिकाणी सांगावा लागेल की आपल्या सर्वांना सांगावं लागेल की पेण तालुक्यासाठी पाण्याचा प्रश्न काही नवीन नाही. मागील कित्येक वर्षापासून, 30-40 वर्षापासून या ठिकाणी पिण्याचा पाण्याचा सातत्यानं दुर्भिक्ष राहिलेला आहे. मात्र ग्रामीण पाणी पुरवठा योजनेच्या माध्यमातून हजारो कोटी, लाख, शेकडो कोटींचा निधी या ठिकाणी खर्च करून साधं पिण्याचं पाणी या ठिकाणी मिळत नाहीये. वारंवार अर्ज विनंत्या या ठिकाणी करून, आंदोलने उपोषण करून कित्येक वेळेला प्रांत अधिकारी असतील, तहसीलदार असतील किंवा संबंधित पाणी पुरवठ्याच्या विभागाचे सगळे अधिकारी असतील, यांच्याकडनं कित्येक वेळेला आम्हाला फक्त आणि फक्त आश्वासन आणि लेखी पत्र मिळाले, मात्र कारवाई किंवा कुठल्या स्वरूपाचं पाणी त्या ठिकाणी पोहोचलं नाही. आणि नाईलाजास्तव दिनांक 6 फेब्रुवारी रोजी आम्हाला त्या ठिकाणी ग्रामीण पाणी पुरवठा योजनेच्या कार्यालयात आम्ही त्या ठिकाणी आम्ही सर्व सहकारी त्या ठिकाणी पोहोचलो होतो आणि तिथे गेल्यानंतर आम्ही त्यांना या ठिकाणी जाब विचारण्याचा प्रयत्न केला की बाबा या ठिकाणी कारवाई अशा स्वरूपाची का होत नाहीये, आमच्या हक्काचं शुद्ध पाणी आम्हाला का मिळत नाही, फक्त तुमचे कागदी घोडे या ठिकाणी नाचवले जातात आणि फक्त पत्र आणि पत्र आणि उत्तर दिलं जातं, मात्र कारवाई कोणती होत नाहीये. आज आप त्या ठिकाणी विचारावर गेल्यानंतर पुन्हा त्यांची तीच उत्तरं होती. मात्र आता या सातत्याच्या आंदोलन उपोषणांनी हा प्रश्न सुटत नाहीये, म्हणून माननीय किमान न्यायालयांच्या समोर तरी हा प्रश्न यावा व त्याच्यावर चर्चा व्हावी व त्यातून तरी हा मार्ग सुटावा, यासाठी आम्हाला हा नाईलाजाने त्या ठिकाणी टाळेबंद आंदोलन घ्यावं लागलं. आणि हे आंदोलन केल्याचा आम्हाला कुठल्याही प्रकारचा पछतावा नाहीये. उलट आम्ही हे सांगतो की ही बाब न्यायालयाच्या समोर त्यांच्या निदर्शनात आणून देण्यासाठी हा संपूर्ण भोंगळ कारभार या पाणीपुरवठा विभागाचा न्यायालयाच्या पटलावर मांडण्यासाठीच आम्ही हा प्रकार या ठिकाणी केला होता. आणि दिनांक 6 फेब्रुवारी जो आपण अतिशय शांततापूर्वकरित्या आम्ही त्या ठिकाणी त्यांना न्यायालयाला कार्यालयात त्या ठिकाणी टाळे ठोकले होते, जेणेकरून आमचा हा विषय न्यायालयासमोर मांडला जाईल आणि तो मांडण्यासाठीच आमच्यावर आज त्या ठिकाणी जे सरकारी कलमानुसार 353 असेल, 342 असेल, अगदी 143, 145, 147, 149 अशा स्वरूपाचे सरकारी कामाचे अडथळ्यांचे जे काही गुन्हे असतील अशा स्वरूपाचे कलमांचे गुन्हे आमच्यावर नोंदले गेले. आणि
तालुक्यातल्या पाण्याचा प्रश्न हा इतक्या वर्षांचा प्रलंबित आणि तीव्र प्रश्न आहे आणि त्यातली भूमिका साधी आहे, सरळ आहे. पिण्याचं पाणी मिळावं, शेतीला सिंचनाचं पाणी मिळावं. इथे हेटवण्याचं धरण बांधून इतकी वर्ष झाली तरी शेतीलाही पाणी मिळत नाही आणि पिण्याच्याही पाण्याचा प्रश्न सुटत नाही. ही जुनी घोषणा आहे आमची की धरण आमच्या उशाला आणि कोरड आमच्या घशाला. इथे आता सरकार लाडक्या बहिणीसाठी 46,000 कोटी रुपये 1.5-2 महिन्यात उभे करून खर्च करायची तयारी आहे. तर मग या शेतकऱ्यांच्या घरातल्या बहिणी या कोणाच्याच लाडक्या बहिणी नाही आहेत का, की त्यांना पिण्याच्या पाण्यासाठी इतके प्रचंड हाल सहन करावे लागावेत? खारेपाटातले लोक आणि बायका कशा डोळ्यातून पाणी गाळतात हे तुम्ही आम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे.
त्यामुळे या साध्या प्रश्नासाठी, ज्याच्यासाठी आर्थिक मंजुरी आहे, फक्त काम वेळेवर होत नाही म्हणून 7 मुदतवाढ मिळून सुद्धा अजूनही काम पूर्ण होत नाही, ही अतिशय लाजीरवाणी, खेदाची आणि निषेधार्ह गोष्ट आहे. त्यामुळे पिण्याच्या पाण्याचा आग्रह हा अत्यंत अग्रक्रमाचा आहे. काय मोठा विकास मागत नाही आहेत खारेपाटातले शेतकरी, साधी मागणी आहे. त्या साध्या मागणीसाठी गुन्हे दाखल केले जातात आणि अटक करण्याची धमकी देऊन नोटीस दिली जाते. ही पूर्णपणे निषेध करण्यासारखी गोष्ट आहे. त्यामुळे या सगळ्या शेतकऱ्यांनी आणि खारेपाट संघटनेने जो निर्णय घेतला आहे की आम्ही जामीन देणार नाही, कोर्टाने आम्हाला अटक करावी आणि गांधीजींनी आम्हाला शिकवलेला जो मार्ग आहे सविनय कायदेभंगाचा, तो करून आम्ही टाळेबंदी केली होती आणि त्याच्या बदल्यात आम्हाला जर पाणी मागण्याच्या अधिकारासाठी कोर्ट शिक्षा करणार असेल तर आम्ही ती शिक्षा घेऊ, पण हा जो तीव्र अन्याय आहे तो आम्ही जनतेसमोर आणि देशासमोर आणल्याशिवाय राहणार नाही. या भूमिकेला आमचा पूर्ण पाठिंबा आहे. सर्वहारा जन आंदोलन या संघटनेचा, भारत जोडो अभियानचा पाठिंबा आहे. आणि माझं या निमित्ताने सांगणं आहे इथल्या सगळ्या परिसरातल्या शेतकऱ्यांना आणि आपण पत्रकार बांधवांना सुद्धा की आपण हा प्रश्न जरूर लावून धरा, कारण अतिशय कळीचा प्रश्न आहे. बुलेट ट्रेन होऊ शकते, समृद्धी महामार्ग होऊ शकतो आणि 7-7 मुदतवाढ मिळून साधा पाणी प्यायचं मिळू शकत नाही. इतकी नादानी आहे, इतकी शिथिलता आणि इतकं गाफील राहणं आहे का या सरकारचं? त्याकडे लक्ष वेधायची गरज आहे आणि त्यामुळे या आंदोलनाला पाठिंबा व्यक्त करण्यासाठी आम्ही इथे आलो.
संविधानाला आणि न्यायव्यवस्थेला मानणारी मंडळी आहोत. कायदा हातात न घेता आम्ही लोकांचे प्रश्न आणि न्याय हक्कासाठी लढणारी मंडळी आहोत. हा गुन्हा दाखल करून घेण्यामागचा उद्देश जो आमच्या सहकाऱ्यांनी सांगितला तो हाच होता की आंदोलनं, मोर्चे, रास्ता रोको हे सगळं करून झालं, पाणी प्रश्न जैसे ते आहे. दक्षिण शहापाडा ही गेली 2013 पासून म्हणजे 7 वेळा मुदतवाढ देऊन सुद्धा आज ती योजना आहे ती स्थगित आहे. 2013 पासून काही काम पुढे सरकलेलं नाही. तशीच आपली वाढीव उद्भव योजना असेल शहापाड्याची आणि वितरण व्यवस्था असेल, याकडे लक्ष नाही दिलं तर ही योजना सुद्धा स्थगित होईल. आणि ही शंका आमच्या मनामध्ये होती. सातत्याने आंदोलन करून सुद्धा अधिकारी फक्त तारीख देतात एक नवीन की ह्या तारखेला आम्ही काम पूर्ण करू. आताही त्यांनी आम्हाला एक तारीख दिलेली आहे पण काम पूर्ण झालेलं नाही. दिलेल्या मुदती संपलेल्या आहेत, रिटेंडरिंग होऊन सुद्धा मुदती संपलेल्या आहेत. मग ह्या योजनांची परिस्थिती सुद्धा दक्षिण शहापाडासारखी होणार का? मग आता ह्याच्यामध्ये राहतं काय? आपण सगळं झालं, सगळं करून झालं, लोकप्रतिनिधींना सांगून झालं, आता त्याच्यामध्ये न्याय व्यवस्थेपर्यंत हा प्रश्न कसा जाईल यासाठी आम्ही हा मार्ग अवलंबला होता. कायदेशीर प्रक्रिया आहे, अर्थात 353 त्यांनी लावलंय. ह्या गुन्ह्यातनं आम्हाला जर सुटायचं असतं तर अधिकारी आणि पोलीस दोघेही त्या दिवशी आमच्यावर गुन्हा दाखल करायला तयार नव्हते. आमची भूमिका होती की आम्हाला जोपर्यंत तुम्ही ताब्यात घेत नाही आम्ही इथून हटणार नाही, कारण आम्हाला ते न्याय व्यवस्थेपर्यंत पोहोचायचा हा मार्ग वाटला की आम्हाला तुम्ही अटक करा आणि न्यायालयासमोर उभं करा, मग आम्ही सांगू की आम्ही हा कायदा असा हातात का घेतला.
तर जामीन जे आपण म्हणताय की जामीन घेणार का, तर जामीन हा सुटण्याचा मार्ग झाला यातून. आम्हाला अटक होऊन, आम्हाला तुरुंगात घालून जर खारेपाटातला पाणी प्रश्न सुटणार असेल तर मला असं वाटतं आम्ही तुरुंगात जाणं केव्हाही चांगलं. आमच्या खारेपाटातली जनता जो तुरुंगवास भोगतीये, 6 दिवस आड करून पाणी, 4 दिवस आड करून पाणी, हा तुरुंगवासच आहे ना. महिलांना घरामध्ये कामधंदा सोडून पाणी येईल म्हणून थांबून राहावं लागतं. हा तुरुंगवास खारेपाटातली जनता गेले कित्येक वर्ष भोगतेय. आम्हाला माहिती आहे येणारा काळ हा सणासुदीचा आहे, गौरी गौरी गणपतीचा आहे, आपले लोक ह्या सणाच्या तयारीला लागलेत आणि अशा परिस्थितीमध्ये आमच्या पाठीशी असलेल्यांना अर्थात ती घटना दुःखद असणार आहे. पण आम्ही सगळ्यांना आवाहन करतो की आपण बिलकुल हा सण नेहमीप्रमाणे साजरा करा. आम्ही जरी तुरुंगात असलो, आम्ही जरी कस्टडीत असलो, त्याचा कुठेही या सणावर परिणाम झाला नाही पाहिजे. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला नाही पाहिजे. फक्त गणपती बाप्पाकडे एक प्रार्थना करा की न्याय व्यवस्थेने तरी आपल्याला न्याय दिला पाहिजे आणि आपला पाणी प्रश्न सुटला पाहिजे, असं आवाहन आम्ही आपल्या माध्यमातून करतोय.